आषाढ महिना म्हटलं की आपण बरेचसे असे वेगवेगळे पदार्थ बनवायला सुरुवात करतो. तिखट पुऱ्या, गोड पुऱ्या, कापण्या, धपाटे, थालीपीठं अशी वेगवेगळे <laughs> प्रकार आपण बनवत असतो. तर आज फक्त गव्हाच्या पिठापासून अशाच खूप छान अशा टेस्टी लागणाऱ्या मी पुऱ्या बनवलेल्या आहेत. आणि खरं सांगू का, एकदम सॉफ्ट होतात पुऱ्या, खूप टेस्टी पण लागतात. अगदी कमी साहित्यामध्ये पटकन होणारी रेसिपी आहे. एकदम मऊ आणि खायला तर खूपच जबरदस्त लागतात. कशा बनवल्या आहेत व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. एक वाटीभर मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पिठाचं प्रमाण तुम्हाला किती पुऱ्या बनवायचे त्याच्यानुसार घ्या. तर याला खूप छान असा खमंगपणा येण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे एक चमचाभर मी ओवा घेतलेला आहे. ओवा असा पसरून घालायचा पिठावरती, खूप छान असा खमंगपणा येतो, त्यामुळे ओवा नक्की घालायचा आहे. त्यानंतर एक चमचाभर धने पावडर घालते. तसं पाहिलं तर यामध्ये जे जे जिन्नस मी घालणार आहे ते सगळेच खूप महत्त्वाचे घटक आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. एक चमचाभर जिरे पावडर घातले. जिरे न वापरता इथे जिरे पावडरचा वापर केलेला आहे. त्यानंतर याच चमच्याच्या मापानुसार बघा चार चमचे मी इथे पांढरे तीळ घेतलेत. तर पांढरे तीळ घातल्यामुळे पण खूप छान अशी चव येते याला आणि थंडीच्या दिवसामध्ये तर तीळ खाणं खरंच खूप गरजेचं असतं. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, हवेत पण गारवा आहे. यामध्ये कडवलेलं तेल दोन चमचे घालायचं आहे. तेल घातल्यामुळे पुऱ्यांना एक असा खुसखुशीतपणा येतो, त्यामुळे अगदी थोडंसं म्हणजे दोन चमचे तेलाचा वापर केला इथे मी. चवीनुसार घालायचं आहे मीठ आणि पुऱ्याला थोडंसं किंचित मीठ जरासं जास्तच घाला, म्हणजे तोंड भरून मीठ असलं की खायला पण बरं वाटतं. अगदी थोडंसं एक चिमूटभर हिंग घालते. हिंग पचनाला पण चांगलं असतं आणि स्वाद पण चांगला येतो, त्यामुळे थोडंसं हिंग वापरलं यामध्ये. आणि बघा इथे मी तिखट घातलेलं नाही आहे, कारण मी माझ्या मुलासाठी पुऱ्या बनवते, त्यामुळे तुम्हाला हवं असेल तर तिखट तुम्ही एक चमचाभर यामध्ये घाला. तर हे पाणी न घालता अगोदर मी असंच मिक्स करून घेते. यामध्ये जे जे काही आपण जिन्नस घातलेले आहेत, त्यानंतर तेल पण घातलं होतं, हे चांगलं ह्या पिठाला चोळून घ्यायचं आहे पहा असं. आषाढ महिन्यात आपण वेगवेगळे पदार्थ बनवतो, पण मला ना सगळ्यात जास्त थालीपीठं आवडतात आणि थालीपीठाच्या पण बऱ्याचशा रेसिपी मी आपल्या चॅनेलवरती अपलोड केलेल्या आहेत. एकदम मऊसूत थालीपीठ कसं बनवायचं हे सुद्धा तुमच्याबरोबर शेअर केले. अगदी व्यवस्थित चांगलं मिक्स करून झाल्यानंतर थोडं थोडंसं पाणी घालून हे मळून घ्यायचं आहे आणि मळताना पण कशा पद्धतीने मळायचं आहे हे सुद्धा सांगणार आहे पुढे. मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती तुम्हाला नवीन जुन्या पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुमचा एक एक सबस्क्राईब नवीन यूट्यूबरसाठी खूप मोलाचा असतो. तर हे पहा अशा पद्धतीने पीठ मळलेलं आहे. जास्त घट्ट किंवा जास्त असं सैलसर मळायचं नाही, आपण चपाती बनवायला जसं मळतो तशा पद्धतीने पीठ मळलेलं आहे. वरून थोडंसं तेल लावायचं. तेल लावून एक पाच मिनिट हे साईडला ठेवायचं आहे.
पुऱ्या लाटण्यासाठी थोडीशी अशी कोरडी कणिक जराशी घेतली एका साईडला आणि चपाती बनवतो तेवढ्या आकाराचा एक गोळा घ्यायचा आहे. हाताला थोडंसं पीठ लावून घेतलंय म्हणजे चिटकणार नाही. तुम्ही अगदी छोटे छोटे गोळ्या बनवून सुद्धा पुऱ्या बनवू शकता, पण मी जराशी वेगळ्या पद्धतीनं बनवते. तर हा जो उंडा केलेला आहे त्याला पीठ लावलेलं आहे, म्हणजे कोरडी कणिक लावले आणि पूर्ण पोळपाट भरून हे मी लाटून घेणार आहे. लाटताना अधूनमधून जर गरज पडली तर थोडंसं पीठ लावा. फ्रेंड्स, काल जी मी रेसिपी अपलोड केली आपल्या चॅनलवरती, खरंच त्याला खूप छान असा प्रतिसाद दिलेला आहे तुम्ही सगळ्यांनी, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. तर यावरती बघा असं अधूनमधून पीठ लावून पलटी करत हे लाटून घ्यायचं आहे. आणि लाटताना आपण चपाती ज्या पद्धतीनं लाटतो तसंच लाटायचं आहे, जास्त पातळ किंवा जास्त असं जाडसर नाही लाटायचं. जास्त पातळ जर लाटलं तर पुऱ्या एकदम अशा कडक होतात आणि फुगत पण नाही, त्यामुळे लाटताना पण ही काळजी घ्यायची आहे. तर एक वाटी घेतली छोटीशी आणि त्या वाटीने पहा अशा गोल गोल पुऱ्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. तुम्ही एखादी वाटी, प्लेट किंवा तुम्हाला जसं बरं वाटेल त्या पद्धतीने पुऱ्या कट करून घ्या. तर अशा साईडनं अगोदर मी कट करून घेतलेत पुऱ्या. एका चपातीमध्ये साधारण सात पुऱ्या झालेल्या आहेत पहा. व्यवस्थित कट करून झाल्यानंतर ही जी साईडची कणिक आहे ती अगोदर काढून घ्यायची. साईडच्या ह्या ज्या कडा काढलेल्या आहेत त्यासुद्धा नंतर आपणाला पुरी बनवण्यासाठी उपयोगी येतात. तर आता ह्या पुऱ्या एका प्लेटमध्ये मी काढून घेते. पुऱ्या एकदम छान तळून घ्यायचेत. आणि हे पहा, या अगोदर एक रेसिपी बनवली होती, त्याचं एकदम कडकडीत असं तापलेलं तेल आहे, तर त्यामध्ये या पुऱ्या तेलामध्ये पटकन तळून घेते. आणि पुऱ्या तळताना पण कशा पद्धतीने तळायचे आहेत पहा. अशी पुरी तेलामध्ये सोडली की त्यावरती असं झाऱ्याने किंवा चमच्याने तेल असं पसरवायचं आहे, म्हणजे पुऱ्या एकदम टम्म फुगल्या पण जातात आणि वरच्या साईडने पण व्यवस्थित अशा चांगल्या तळून निघतात. थोड्याशा पुऱ्या अशा फुगल्या की पलटी करून दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असा खरपूस कलर येईपर्यंत तळून घ्यायचेत. एकदम मस्त अशा टम्म फुगलेल्या आहेत. आणि छोट्या छोट्या अशा पुऱ्या बनवा, नाहीतर तुम्हाला मोठ्या बन मोठ्या आकारात बनवायच्या असतील तर मोठ्या आकारात तुम्ही बनवू शकता. तर छान असा खरपूस कलर येईपर्यंत तळून घेतलेले आहेत. तर ह्या पुऱ्या आता काढून घेते आणि बाकीच्या ज्या उरलेल्या पुऱ्या आहेत त्यासुद्धा तळून घ्यायचे आहेत. मैद्यापासून पण पुऱ्या बनवल्या जातात, पण मैद्यापेक्षा गव्हाचं पीठ हे पौष्टिक असतं, त्यामुळे आज मी गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या बनवलेली रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. तर कशी वाटते रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा. तर या पुऱ्यासुद्धा बघा किती छान अशा टम्म फुगलेल्या आहेत. कधी जर तुमचं मन झालं आणि घरामध्ये मैदा नसेल तर गव्हाच्या पिठापासून अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या तुम्ही नक्कीच बनवू शकता.
कमी वेळामध्ये पटकन होणारी रेसिपी आहे, काय फारसा वेळ लागत नाही याला आणि अगदी कमीत कमी साहित्यामध्ये बनवून तयार होतात. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला जर तिखट यामध्ये घालायचं असेल तर तिखट पण तुम्ही घालू शकता तुमच्या आवडीनुसार. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा.